कधी कोणाची वेळ येईल सांगता येत नाही, हेच खरं. भविष्य घडवायला सुरुवात केल्यानंतर त्याचा वर्तमानातच काही काळाच्या आतच अंत झाला तर? असंच काहीसं घडलंय देशाच्या राजधानीत. काय घडलंय, ही दुर्दैवी घटना कोणामुळे, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. काही दिवसांपासून पावसाने भारताच्या काही भागात चांगला जोर धरलाय. अनेक ठिकाणी पूर आलेत. आता यामध्ये काही दुर्घटना घडल्याचंही दिसून आलंय. भारताची राजधानी Delhi येथे 27 जुलैला संध्याकाळी एक अनपेक्षित आणि दुर्दैवी घटना घडली. शनिवार वेळ संध्याकाळी 7च्या आसपासची. IAS बनण्याच्या भविष्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी 30 विद्यार्थी नवदिल्ली शहरातील ओल्ड राजेंद्र नगर येथील IAS study सेंटरमध्ये बसले होते. इथे बेसमेंटमध्ये लायब्ररी बनवण्यात आली होती. बाहेर संततधार पाऊस सुरू होता. आता आतमध्ये मात्र गंभीर शांतता. प्रत्येक जण अभ्यासात गढलेला. इतक्यात एक अनपेक्षित गोष्ट झाली. काहींचा अभ्यास झाला होता तर काही पावसाच्या वेगामुळे घरी जाण्याच्या तयारीत होते. ते बाहेर पडणारच तोच या सेंटरच्या बेसमेंटमध्ये अचानक पाणी शिरलं. काही हालचाल करेपर्यंत पाणी गुडघाभर झालं. पाण्याचा वेग इतका प्रचंड होता की अवघ्या 2 ते 3 मिनिटात 10 ते 12 फूट पाणी भरलं. आसपासचं फर्निचर पाण्यात तरंगू लागलं. आता हे पाणी या सेंटरमध्ये भरलंय ही खबर आजूबाजूच्या लोकांना लागल्याने त्यांनी लगेचच रेस्क्यू टीमला फोन केले. अग्निशामक दल बाकी रेस्क्यू टीमसह तेथे पोहोचल्या होत्या. मजबूत दोरीने काही विद्यार्थ्यांना बाहेर काढण्यात आलं, पण काही मात्र तिथेच अडकले. तरंगणाऱ्या फर्निचरमुळे रेस्क्यू ऑपरेशनमध्ये अडथळा येऊ लागला. तरीही कसे तरी करून काही विद्यार्थ्यांना वाचवण्यात दलांना यश आले. शेवटी 4 पंप लावून हे पाणी काढण्यात आलं. बाहेरच्या भागातही पावसामुळे पाणी भरलं होतं, त्यामुळे हे पाणी जायलाही वेळ लागत होता. अखेर हे ऑपरेशन संपलं. रेस्क्यू ऑपरेशन नंतर 3 विद्यार्थ्यांचे मृतदेहच बाहेर काढण्यात आले. केरळचा Nevin Dalwin, Tania Soni आणि Shreya Yadav ही मृत विद्यार्थ्यांची नावं समोर आली. या मृतांबद्दल तिघांच्या नातेवाईकांना कळवण्यात आलंय. सध्या मृतदेह पोस्टमार्टमला पाठवण्यात आलेत. या घटनेनंतर मात्र प्रशासन, स्टडी सेंटर या विरुद्ध UPSCच्या विद्यार्थ्यांनी रात्रभर आंदोलन केल्याचंही पाहायला मिळतंय. या घटनेत चूक कोणाची असा प्रश्न वारंवार विचारला जातोय. आता मुळात ज्या सेंटरच्या बेसमेंटमध्ये लायब्ररीत ही घटना घडली ती लायब्ररी मुळात अनधिकृत असल्याचं म्हटलं गेलंय. राऊस स्टडी सेंटरच फक्त बांधायची परवानगी असताना बेसमेंटमध्ये लायब्ररी बांधलीच कशी, यावरून विद्यार्थ्यांनी हे आंदोलन छेडले. CPIM खासदार V Sivadasan यांनी घटनास्थळी भेट दिली आहे आणि पीडितांच्या कुटुंबाशी चर्चाही केली आहे. त्यांनी दिल्लीतील खराब ड्रेनेज सिस्टीमवर टीका केलेलीच आहे आणि परवानगीशिवाय स्टडी सेंटर चालवल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हाही करू असंही म्हटलंय. या घटनेनंतर शिवदासन यांनी दिल्लीतील सर्वच कोचिंग सेंटरचे सेफ्टी ऑडिट आणि कठोर नियमांची मागणी केली.
अधिकारी आणि अधिकाऱ्यांच्या आर्थिक हितसंबंधामुळे सरकार हे केंद्र सक्षम करत असल्याचा आरोप इथल्या भाजप सरकारवर केलाय. या घटनेविषयी विरोधी पक्षनेते राहुल गांधीही व्यक्त झाले. या घटना पायाभूत सुविधा, खराब शहर नियोजन आणि संस्थात्मक बेजबाबदारपणामुळे पद्धतशीर अपयश अधोरेखित करतात असं त्यांचं म्हणणं आहे. पुढे ते म्हणाले की सुरक्षित आणि आरामदायी जीवनाचा अधिकार हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे आणि सरकारची जबाबदारी आहे. आता प्रश्न हा येतो की ही कारवाई कशा प्रकारे केली जाते, यावर जरा नजर टाकू. AMCD महापौर शेली ओबेरॉय यांनी AMCD आयुक्तांना बेसमेंटमध्ये व्यावसायिक उपक्रम राबवून इमारत उपनियमांचे उल्लंघन करणाऱ्या कोचिंग सेंटर्सवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. दिल्लीचे महसूल मंत्री अतिशी यांनी मुख्य सचिव नरेश कुमार यांना दंडाधिकारी चौकशी करून 24 तासात अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. Delhi पोलिसांनी राऊच्या IAS study सर्कलचे मालक आणि समन्वयक यांना ताब्यात घेतलं आहे. आप नेते दुर्गेश पाठक यांनी जुन्या राजेंद्र नगर मधील दुःखद घटनेनंतर कारवाईची मागणीही केली आहे. त्यांनी अनधिकृत बांधकाम आणि वापरावर चिंता व्यक्त करताना हे सांगितले की या इमारतीला फक्त स्टोरेज आणि पार्किंग परवानगी होती, तरीही त्यांनी आत एक कोचिंग सेंटर आणि एक लायब्ररी बांधली. अशा अनेक इमारती आहेत. मी सरकार आणि AMCD ला सर्वांची पाहणी करून चौकशी करण्याची विनंती करतो. यापुढील घटना टाळण्यासाठी या प्रश्नांकडे लक्ष देण्याची वेळ आली आहे, असं पाठक म्हणाले. आप खासदार स्वाती मालीवाल यांनी या घटनेचा तीव्र निषेध केलाय. त्या म्हणाल्या की याच्या नुकसान भरपाईची गरज आहे आणि प्रत्येक मृत विद्यार्थ्याच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपये मिळावेत असे सुचवले आहे. त्यांनी मंत्री आणि महापौरांना घटनास्थळी भेट देऊन माफी मागावी असेही आवाहन केले. पुढे त्या म्हणाल्या की विद्यार्थ्यांनी 12 दिवस आधी परिसरातील ड्रेनेजच्या समस्यांबाबत समुपदेशकाला माहिती दिली होती. आता याबाबतही चूक कोणाची? प्रशासन, राऊचे मालक की विद्यार्थ्यांची नियती? स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांचं भविष्यच काळाच्या पडद्याआड गेलंय. आता तरी प्रशासनाला जाग येणार का? शहरातील ड्रेनेज सिस्टीम सुधारणार का? हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे, कारण ही घटना आता घडली आहे. पुढील अनेक अशा घटना आपल्याला बघायला मिळतील का, की यावर काही उपाययोजना होणार? याबाबत तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.